नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ, रत्नागिरी. मित्रो, श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रो, खास निमित्त घेऊन यावेळी आपल्याला भेटायला आलो आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष संपून आता लवकरच दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात ही अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात होत असतानाच प्रत्येक माणसाला उत्सुकता असते की आपलं नवीन येणारं वर्ष हे आपल्यासाठी कसं राहणार आहे याची. आणि याचंच औचित्य साधून आपण मेष पासून कुंभ राशीपर्यंतच्या सर्व अकरा राशींचं राशी भविष्य हे आतापर्यंत यापूर्वी सांगितलेलं आहे. आणि आज आपण आपल्या राशीचक्रातल्या तुमच्या शेवटच्या राशीचं मीन या राशीचं राशी भविष्य दोन हजार पंचवीस हे घेऊन आज तुमच्या समोर आपण आलेलो आहोत. आता हे राशी भविष्य आपण पाहणार आहोतच, पण हे पाहत असताना मित्रांनो इथे एक गोष्ट मला आवर्जून नमूद करावीशी वाटते की आतापर्यंत अनेक वेळा राशी भविष्य लिहित असताना अनेक लोक अगदी रवीपासून शनीपर्यंतच्या ग्रहांचा विचार हा प्रामुख्यानं करत होते. अगदी बरोबर आहे. परंतु आत्ताचा जर आपण काळ पाहिला, एकविसावं शतक आपण जर पाहिलं तर आपल्याला असं कुठेतरी दिसून येत आहे की या काळामध्ये राहू, केतू, हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो या ग्रहांचा सुद्धा इतर ग्रहांच्या तुलनेप्रमाणे जर पाहायला गेलं तर थोडासा अधिक परिणाम हा सर्व सृष्टीवर आणि मानवी जीवनावर होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. मग हा जर परिणाम होत असेल तर याचा विचार सुद्धा असं वार्षिक भविष्य वर्तवताना करणं हे आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन मी या सर्व ग्रहांचा, बारा ग्रहांचा विचार हा हे वार्षिक भविष्य लिहिताना आणि तुमच्या पुढे मांडताना केलेला आहे. आणि त्यातूनच निर्माण झालेलं हे वार्षिक भविष्य हे आपल्या मीन राशीचे घेऊन आज मी तुमच्या समोर आलेला आहे.
आता या राशीचं जर बोध चिन्ह बघितलं तर बरोबर विरुद्ध दिशांना तोंड करून असणारे मासे, म्हणजेच काय, मासा म्हटला की त्याच्या अंगी आहे काय तर अत्यंत चंचलपणा आहे. म्हणजे तुमच्या राशीच्या बोध चिन्हाप्रमाणेच चंचलता परिपूर्ण, परंतु चंचलता जास्त तेवढाच हळवेपणा सुद्धा हा आपल्याकडं आहे आणि खरेपणा सुद्धा हा आपल्या राशीच्या व्यक्तिमत्वांमध्ये सर्रास पाहायला मिळत असतो. आता हे जर गुण पाहायला गेलं तर हे आपल्या राशीच्या दृष्टीनं अत्यंत चांगले गुण आहेत असं म्हणावं लागेल. जेवढा चंचलपणा आहे तेवढाच खरेपणा सुद्धा हा आपल्या राशीमध्ये दिसून येतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. चटकन दुसऱ्यावर विश्वास ठेवणं हा आपला नैसर्गिक गुण नाही का? आता बघा, हा नैसर्गिक गुण असला तर तो काही वेळेला आपल्यावरच उलटतो, परंतु तरी सुद्धा एक सामर्थ्यवान राशी म्हणून या आपल्या राशीकडं कायम पाहिलं जातं, हे लक्षात घ्या. आपल्या राशीचे जे स्वामी आहेत गुरु महाराज, हे सध्या राशीच्या पराक्रमामधून भ्रमण करत आहेत आणि चौदा मेला सुखस्थानात आणि त्यानंतर अतिशीघ्र गतीनं किंवा चालीनं पुढे जाऊन अठरा ऑक्टोबर रोजी ते आपल्या राशीच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करत आहेत आणि पाच डिसेंबरला पुन्हा ते सुखस्थानामध्ये म्हणजेच तुमच्या राशीच्या चतुर्थ स्थानामध्ये येणार आहेत, लक्षात घ्या. आता हे सगळं होत असताना शनिदेव सध्या जे कुंभ राशीमध्ये विराजमान आहेत हे एकोणतीस मार्च रोजी आपल्या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत, हे लक्षात घ्या. शनी महाराजांचा साडेसाती सुरू होते आहे म्हणून घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही, हे लक्षात घ्या. आपलं मन जे चंचल आहे हे चंचल मन जास्तीत जास्त स्थिर ठेवून आपलं कर्म हे तुम्ही करत राहा. सध्या राशीमध्ये असणारा राहू आणि सप्तम स्थानामध्ये असणारा केतू हे सुद्धा एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अनुक्रमे कुंभ आणि सिंह या राशीत वक्री गतीनं जाणार आहेत. तसं पाहिल्यास हे वर्ष खऱ्या अर्थानं आपण केलेल्या कष्टाचं चीज होणार आणि आध्यात्मिक उंची जास्त वाढवणार असंच आपल्यासाठी राहणार आहे, यामध्ये तिळमात्र शंका नाही. प्रत्येक गोष्ट मनासारखी मिळेलच असं नाही.
तरीही कुटुंबातील सदस्य मात्र आपल्या कामाची निश्चितपणे प्रशंसा करतील. वर्षाच्या पहिल्या काळात म्हणजे आपण म्हणतो ते पहिल्या अगदी सुरुवातीच्या काळातच कष्टाचं चीज होऊन उत्तर काळात त्याचे लाभ हे तुम्हाला निश्चितपणे मिळालेले पाहायला मिळतील. विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये अध्यापनाचं काम करणारे जे लोक असतील किंवा देवालयामध्ये देवाची पूजा अर्चा करणारे पुजारी असतील, पुरोहित असतील आणि ज्योतिष किंवा तत्सम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हे वर्ष खऱ्या अर्थाने सफल झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री बाळगा. या सर्वांसाठीच मेहनत करत असताना काही वेळा कुटुंब आणि घरापासून तुम्हाला लांबही राहावं लागू शकतं. या गोष्टी आधीच कल्पना जर असेल तर तुम्ही त्याची तयारी ही चांगल्या प्रकारानं करू शकाल. हे कुटुंबापासून लांब जात असताना कुटुंबाकडे दुर्लक्ष होणं हे साहजिक आहे, पण ते होऊ नये यासाठी आधीच तयारी जर केली तर पुढच्या काळामध्ये काम करणं हे तुम्हाला थोडंसं सोपं होणार आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये मातेच्या प्रकृतीची चिंता ही सुद्धा कदाचित तुम्हाला करावी लागू शकेल, हे लक्षात घ्या. आणि त्यासाठी कामामधून तुम्हाला वेळही काढावा लागणार आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर हे वर्ष मन लावून अभ्यास करणं आणि केलेलं अभ्यास किंवा अध्ययन नीट लक्षात ठेवणं आणि त्यासाठी लक्षात ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न करणं हे आवश्यक आहे, लक्षात घ्या. आणि याचे परिणाम या वर्षीच्या आपल्या निकालावर आणि प्रगती पुस्तकावर निश्चितच होतील, हे लक्षात ठेवा. सर्व धावपळ जरी आपण करत असाल तरी धावपळ करत असताना स्वतःच्या प्रकृतीकडे मात्र दुर्लक्ष करू नका, कारण आपण जर चांगले असलो, जशी म्हण आहे की आपण भला तर जग भलं, त्याप्रमाणे स्वतःची तब्येत सांभाळा आणि मग सगळ्या जगाला चांगलं करून घ्या. पित्त, डोकेदुखी, मान, हात, मणके दुखणे अशा काही गोष्टी किरकोळ जरी वाटत असल्या तरी त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर अशा आजारांमध्ये योग्य वैद्यांचा सल्ला हा मात्र निश्चितपणे घ्या. यावर्षी काय होणार आहे माहिती आहे का? विवाह इच्छुंचे जे विवाह व्हायचे आहेत, ठरलेले आहेत किंवा होत नाहीयेत, काही ना काहीतरी अडचणी येत आहेत, हे विवाह हे यावर्षी होताना ज्यांचे ठरत नाहीयेत त्यांचे ठरवून होताना सुद्धा हे यावर्षी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यावर्षी अनेक नवीन संकल्पना आपण घेऊन पुढं येणार आहात. आपल्या डोक्यातून नवीन संकल्पना निघणार आहे, पण त्यांची पूर्तता करण्यासाठी सर्वात महत्वाची असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या जोडीदाराची उत्तम साथ. मग ही जोडीदाराची साथ मिळणं हे यावर्षी थोडस तुमचा विचार केला तर कठीण वाटत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सहकारी असतील, मित्र असतील, या सगळ्यांची मदत घेऊन तुम्हाला पुढं जावं लागणार आहे. मानसिक ताण थोडासा तुमच्यावर येणार आहे, कारण जोडीदाराची योग्य अशी साथ तुम्हाला मिळणार नाहीये, पण त्यामुळे तुम्ही अस्वस्थ होऊच नका, लक्षात घ्या. अन्यथा त्याचा त्रास हा तुमच्या तब्येतीला होणार आहे आणि मग तो त्रास टाळणं हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. उच्च शिक्षणाच्या दृष्टीने जर विचार केला तर सुरू असलेले जे तुमचे आत्ताचे प्रयत्न आहेत या प्रयत्नांमध्ये तुम्हाला घवघवीत यश हे यावर्षी निश्चितपणानं मिळणार आहे. धार्मिक किंवा आध्यात्मिक गोष्टींमध्ये जे लोक आहेत तर त्या गोष्टींमध्ये सुद्धा असणाऱ्या लोकांना उत्तम प्रगती होताना पाहायला मिळेल. आणि अशा शिक्षण घेणारे लोक जे आहेत धार्मिक आध्यात्मिक दृष्टीने, तर यांच्या शिक्षणाची परिपूर्ती होऊन व्यवसायामध्ये आपण निश्चित पुढे जाल आणि अशा गोष्टींमध्ये स्थिरावण्याचा मार्ग हा आपल्याला मोकळा होणार आहे. आता नोकरी व्यवसायाचा जर विचार केला तर हाताखालच्या लोकांचं अपेक्षित सहकार्य हे यावर्षी थोडंसं तुम्हाला कमी मिळेल किंवा अपेक्षित सहकार्य हे तुम्हाला यावर्षी मिळणार नाही. त्या त्याच्यामुळे होईल काय, तर तुमची जी नियोजित कामं आहेत ती कामं व्हायला थोडासा उशीर हा यावर्षी होऊ शकणार आहे. शत्रू लपून छपून आपल्या विरुद्ध काहीतरी कट कारस्थानं कारवाया करण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांना त्याच्यामध्ये यश मिळणार नाही याची सुद्धा खात्री तुम्ही बाळगा. त्यामुळे महत्वाचं म्हणजे आपलं काम आपणच करा, उगाच कोणावर तरी विसंबून हे राहू नका, त्याचा फायदा तुम्हाला होईल. कोणाच्या हातामध्ये काही काम दिलं आणि त्यानं जर ते केलं जर नाही तर तुम्हाला त्याचे होणारे लाभ आहेत त्यापासून वंचित राहावं लागेल, हे गोष्ट लक्षात घ्या.
केलेल्या कामाचं चीज मात्र या वर्षामध्ये निश्चितपणे होणार आहे याची खात्री बाळगा. मिळणारे लाभ जरी आहेत थोडेसे उशिरा मिळताना दिसतील, पण जरी उशिरा मिळाले तरी मिळणारे लाभ हे आपल्या दृष्टीनं अत्यंत टिकाऊ अशा प्रकारचे असणार आहेत. सर्वच गोष्टी काय असतं माहितीये का, पैशामध्ये मोजायच्या नसतात, पण प्रत्येक गोष्ट पैशात मोजून चालतच नाही. मग जर सगळ्याच गोष्टी पैशामध्ये मोजायच्या नाहीयेत तर याची प्रचिती ही निश्चितपणे यावर्षी तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही आणखीन एक नवीन धडा हा या निमित्तानं शिकणार आहात. काही वेळा आकस्मिकरित्या एखाद्या गोष्टीसाठी खर्च करावेही लागतील, नाही असं नाही. एकंदरीत जर विचार केला तुमच्या राशीचा, तर आपल्या राशीला या वर्षी लाभांचं प्रमाण हे सर्वच बाजूनी चांगलं राहताना पाहायला मिळतं आहे. त्यामुळे मानसिक स्थिरता ही जर अंगी तुम्ही बाळगली किंवा बाणवली किंवा मन एकाग्र केलं तर या वर्षामध्ये आपल्यासारखी उत्तम राशी ही दुसरी कोणतीही असणार नाही याची मी तुम्हाला खात्री देईन. त्याच्यामुळे मानसिक स्थिरता ही अंगी बाणवा आणि झेप घ्या, आकाश तुमचंच आहे याची खात्री बाळगा. धन्यवाद. मित्रांनो, हे झालं आपल्या मीन राशीचं वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस. आता हे सगळं पाहत असताना एकच गोष्ट आपल्याला करायची आहे, ती म्हणजे आपल्या या Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.